माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी 30 तारखेला सकाळी 9 वाजता नागपुरामध्ये येणार आहे. माननीय मोदीजी रेशीमबागला जाऊन नंतर मग दीक्षाभूमीला जाणार आहे. साधारण 9:30 वाजता दीक्षाभूमीला जातील. साधारण 10 वाजता जवळपास माधव नेत्रालयाचा कार्यक्रम त्या ठिकाणी जातील आणि नंतर डिफेन्स करता जे एक्सपोर्ट करता डिफेन्स करता अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर जे त्या ठिकाणी नवनवीन साहित्य जे डिफेन्स करता बनतं ते सोलर पॉवर या ठिकाणी मला वाटतं मोदींची भेट आहे. हा दौरा माधव नेत्रालयाकरता आहे, पण सोबत आता हे कार्यक्रम आहे. भारतीय जनता पार्टी स्वागताकरता संपूर्ण तयारी करता आहे. प्रत्येक चौकामध्ये मोदींचं स्वागत होईल अशी आम्ही तयारी करतो आहे आणि 47 चौकामध्ये आम्ही आमचं स्वागत करती अभियान तयार केलेलं आहे. याकरता आज बैठक आहे. मी दीक्षाभूमीला जाणार आहे, माधव नेत्रालयातही जाणार आहे आणि संपूर्ण व्यवस्थेची पाहणी करणार आहे. माझी पोलिसांसोबतही चर्चा झाली आहे. निश्चितपणे हा दौरा चांगला होईल आणि मोदींच्या येण्यामुळं आमच्या विदर्भात Nagpur शहरामध्ये आनंदाचा एक चांगला वातावरण तयार झाला आहे.
मोदीजी, सौगाते मोदीच्या माध्यमातून कुठेतरी उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. हिंदुत्व सोडलं का हे जाहीर करावं मोदींनी. सौगाते मोदीच्या या उपक्रमात सौगाते मोदी या
काय?
उद्धव ठाकरे ने कहा है कि भाजपा ने हिंदुत्व छोड़ दिया है, उन्होंने जाहिर करना चाहिए.
टीका केली आहे. सोडलं का?
ईद निमित्त किट वाटप केले जात आहे. सौगाते मोदी त्या किटचं नाव आहे. या किट वाटपावरून टीका होत.
माननीय पंतप्रधान मोदीजींनी रमजान ईदच्या शुभेच्छा सर्व देशभक्तांना दिल्या आहेत, पण देताना भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र आणि केंद्राच्या भाजपाच्या मायनॉरिटी युनिटनी एक कार्यक्रम मुस्लिम बांधवाच्या रमजान ईदच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे. हा रमजान ईद मार्फत आमच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या पार्टीचे महाराष्ट्रात देशामध्ये अनेक नगरसेवक आहे, आमच्या एक मायनॉरिटी मोर्चा आहे, मुस्लिम मोर्चा आहे, त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे मोदीजींनी त्या खरं तर आम्ही सर्व लोक काही मुस्लिम विरोधी नाही आहोत, आम्ही सर्व लोक काही ख्रिश्चन विरोधी नाही आहोत. या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा ध्वज फडकवणारे, या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा झेंडा घेऊन रॅली काढणारे, जे उद्धव ठाकरेंच्या परभणीच्या आणि नाशिकच्या रॅलीमध्ये नाशिकच्या आणि परभणीच्या रॅलीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पाकिस्तानचे झेंडे फडकत होते, ते जे लोक आहेत त्यांच्या विरोधी आमची भूमिका आहे. आमची भूमिका पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडणारे जे लोक आहेत हिंदुस्थानातले त्यांच्या विरुद्ध भूमिका आहे. आणि त्यामुळं सर्व मुस्लिम काही आमच्या विरुद्ध नाही आहे. देशात राहणारा प्रत्येक नागरिक आमचा भावाबंधासारखा आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई पहिल्यापासून आम्ही ठरवलेलं आहे. भाऊबंदकी आहे या देशाची. या देशाचं ब्लडच असं आहे की आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या मायनॉरिटी मोर्चाचा, मुस्लिम मोर्चाचा आहे आणि त्यामुळं या कार्यक्रमा करण्याकरता भारतीय जनता पार्टी पुढे आली आहे.
सर, हिंदी में बताइए, सर, हिंदी में बता दो।
मुख्यमंत्री सावरण्याचा प्रयत्न करताय तर शिंदे त्यांना छळण्याचा प्रयत्न करताय असाही आरोप यांनी केले.
uddhav thackeray भविष्य दिसत नाही, त्यामुळं त्यांना असं वाटतं शिंदेजींना डिवचलं तर शिंदेही थोडे दूर जातील आणि आपल्याला काही स्पेस मिळेल असं त्यांना वाटतं नेहमी, आणि त्यामुळे ते असे बोलत राहतात. खरं तर आता उद्धव ठाकरेंनी या महाराष्ट्रामध्ये त्यांचा पक्ष वाढवण्याकरता काम केलं पाहिजे. जसं आमचा लोकसभेला पराभव झाला, आम्ही जनतेमध्ये गेलो आणि बहुमत मिळालं. उद्धव ठाकरेंनी आता या 14ला काय झालं, 19ला काय झालं, मोदीजी काय करतायत, आम्ही काय करतोय, यापेक्षा त्यांनी त्यांच्या पार्टी वाढवण्याकरता काम केलं पाहिजे. त्यांचा पक्ष रोज तुटतो आहे. कोकणातनं माणसं जातात आहे उद्धवजीला सोडून. काल नाशिकमधनं गेले, मुंबईतनं गेले, Nagpur आतनं गेले. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या राहिलेल्या कार्यकर्त्याला सांभाळण्याकरता काही वेळ दिला तर काही पार्टी तरी त्यांची वाचेल, नाहीतर पार्टी रोज त्या ठिकाणी फुटत आहे. आता सांगलीमध्ये त्यांचे एक मोठे नेते निघून गेले. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी खरं तर मोदीजी आणि अमितभाई किंवा देवेंद्रजी किंवा eknath shinde वर बोलण्यापेक्षा आपली पार्टी कुठं तुटताय, आपली पार्टी कशामुळे नाराज आहे, आपला बूथवरचा तालुका अध्यक्ष कार्यकर्ता का त्यांचा पार्टी सोडतायत याचा विचार त्यांनी केला पाहिजे. याकडे जास्त लक्ष उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.